शरद पवार जी भी जानते हैं पार्टी उनके हाथ से निकलती जा रही है आप पहलवान तेल लाव तैयार आये शड्डू ठोकर आए पर समोर पहलवान दि सपनाए शरद पवार जी आप सुन गए तो कल तेरा प्रेस कॉन्फ्रेंस क्या दिया शरद पवार जी की राजनीति का एरा समाप्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्वागताच्यासाठी निवडणूक ही महत्वाची आहे देशाचे प्रधानमंत्री या ठिकाणी येऊन गेले एका बाजूने राज्याचे मुख्यमंत्री सांगतात की आम्हाला काही निवडणुकीमध्ये काही दिसतच नाही ते, ते म्हणतात की या निवडणुकीला दुसऱ्या बाजूला कोणी फलिवान दिसत नाही सगळं मी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेसाठी chơi mà